नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मस्तपैकी लसणाची मस्तपैकी डाळ तुम्हाला मी दाखवणार आहे माझ्या ब्लॉगमध्ये, की जेणेकरून खूप छान तडका लागतो आणि खूप मस्त डाळ होते तुरीच्या डाळीची. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या एक मस्तपैकी ब्लॉगमध्ये माझा एक व्हिडिओ दाखवणार आहे तुरीच्या डाळीची फक्त लसणाचा तडका आणि जिराचा. चला मग आपल्याला वरण करायचं आहे, मग रेसिपीला आपण सुरू करूया. सर्वात पहिलं बघा, मी तुरीची डाळ घेतली. ह्या वाटीने मला 2 कप तुरीची डाळ घ्यायची. कुकरला लावून मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून मस्त कुकरला शिटी लावून घेतली की 2 किंवा 3 शिटी लावून घ्यायची. तडक्यासाठी आपल्याला मी कढीपत्ता घेतलेला आहे, मस्त एक लसूण छान असा मोठा घेतलेला आहे, मस्त असा बारीक करून घेतलेला आहे. मी बारीक पण ठेचला नाही आहे, मीडियममध्ये ठेवलेला आहे. एक टमाटा घेतला, एक कांदा घेतलेला आहे, हळद आणि मीठ घेतलेले आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण कुकरला लावून घेऊया, जेणेकरून मस्त तुरीची डाळ आपल्याला 2 शिट्ट्यामध्ये शिजून घ्यायची. लावून घेतलेला आहे मस्तपैकी. आता आपल्याला शिट्टी लावून घ्यायची 2 ते 4 साईडला. तोपर्यंत आपल्या ह्या साईडला आपण फोडणीची तयारी करून घेऊ. टोप ठेवून घेतलेला आहे, टोपामध्ये मी तेल टाकून घेतलेले, जेणेकरून मस्तपैकी आता आपल्या शिट्ट्या झाल्या. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्तपैकी तडकतो आणि खूप छान हा लसणाचा फ्लेवर येतो याच्यामध्ये डाळीमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरा टाकून घ्यायचे. जिरा टाकून घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकून घेतल्यानंतर मस्त आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे, जिरा, लसूण, कढीपत्ता. आता आपली डाळ बघूया आपण. हे बघा, डाळ झाली मस्त छान अशी मस्त एक थोडीशीच आपली शिजून घेतलेली आहे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला तडका देता येईल. ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आहे, जेणेकरून कच्चाच कांदा टाकून घेतला आहे मी डाळीमध्ये. कच्चा कांदा, टमाटा. कुकरमध्ये आपल्याला एक जसं मस्त वर खाली पाण्याचं केलेलं आहे मी डाळीचं, कांदा टमाटा मस्त करून, आणि एका साईडला छान असा आपला मस्तपैकी हे झालेलं आहे, छान लसूण मस्त ब्राऊन झालेलं आहे त्याच्यामध्ये. आता ब्राऊन झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा फास्ट गॅस करून, जेणेकरून आपल्याला तडका द्यायचा आणि असं लसणाचा फ्लेवर आहे ना त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये 5 मिनटं मी ठेवून घेतलं आहे मस्तपैकी. बघा मस्तच फ्लेवर येऊन त्याच्यामध्ये आपण डाळ टाकून घ्यायची अशी सगळी. कांदा टमाटा छान मस्तपैकी असा वरती आलेला आहे आणि छान अशी फोडणीची डाळ मस्त होती, कारण की मी फोडणीचा कांदा टमाटर तेलात न टाकता मी असं डाळीमध्ये टाकून घेतले. खूप छान लागते ही डाळ अशी, एकदा तुम्ही ट्राय करा. आता वरती एक मी चमचा हळद टाकून घेणार, एक 2 चमचे मीठ टाकून घेणार. आपल्याला आता कोथिंबीर टाकून घ्यायची, पण जेव्हा आपली डाळ छान अशी उकळून होणार तेव्हा त्याच्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया की मग गॅस आपल्याला बंद करता येईल. आता आपल्याला छान अशी डाळ मस्त उकळून घ्यायची आहे. खूप सुगंध येतो अशी उकळायला लागली की. छान मग असं आता आपल्याला छान अशी उकळून द्यायची, जेणेकरून मस्त सुगंध त्याचा डाळीचा येतोय. आता मी बारीक गॅसवरती केलं, फास्ट गॅस करून घेते. फास्ट गॅसवरती मस्त अशी उकळून दिल्यानंतर आपल्याला बारीक गॅसवरती उकळून घ्यायची. डाळ छान अशी उकळलेली आहे. आता त्याच्यामध्ये मस्त आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची.
The Dyson Airstrait dries, then creates naturally straight and shiny hair in minutes.
हे बघा छान मस्तपैकी आपली लसणाची डाळ मस्त खूप छान झालेली आहे वरण. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.